हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर फायनली वातावरण आज पूर्ण मोकळं झालेलं आहे. तर तुम्ही मागं बघू शकता, कारण दोन तीन दिवस आहे ना असं पूर्ण आभट वातावरण होतं आणि आपटी ऊन पण खूप होतं. तर आता आज पूर्ण कडक ऊन पडलेलं आहे आणि त्याच्यामुळं थोडासा कॅमेरा पण चमकल आणि आवाज माझा थोडासा कमी येईल, तर समजून घ्या. कारण एकोणावीस तारखेपासून सलग दोन म्हणजे एकोणावीस तारीख ते दोन तारखेपर्यंत सलग लग्नच चालू होते, त्याच्यामुळं थोडीशी दवदव आली लग्नांची. तर पाणी बदलल्यामुळे ना थोडंसं सर्दी खोकला चालू आहे, तर त्याच्यामुळे आवाज थोडासा कमी येईल, कारण घसा पण खूप दुखतोय, त्याच्यामुळे जास्त जो जोरात काही बोलता येणार नाही. तर सर्वांनी समजून घ्या आवाज थोडासा कमी आला तर. आणि तरी हवामान खात्याचा अंदाज आहे ना अजून नऊ तारखेपर्यंत सांगितलाच होता पावसाचा, पण शक्यता कमी आहे. आता भरपूर वातावरण निवळलेलं आहे, पण त्याचं पण काही सांगता येत नाही, कारण जास्त ना उष्णतेचा पट्टा जर निर्माण झाला ना तर पावसाचं वातावरण झालं तर पाऊस पण होऊ शकतो. आणि नाही व्हायला पाहिजे आता हे बेमोसमी पाऊस, कारण जेव्हा आपल्याला पावसाची गरज राहील ना तेव्हा पाऊस येणार नाही. आणि आता पावसाची गरज नाही आहे तर आता पाऊस होऊन जाऊ राहिला. आणि मागच्या वर्षी पण असंच झालं, सलग दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस, तर या दोनही वर्षांपासून असंच होऊ राहिलं की पाऊसच होऊ राहिला. अगोदर खूप पाऊस होऊन जातो आणि नंतर जो पावसाचा खंड पडतो ना तर त्याच्यामध्ये आपण जी पिकं उभी करतो ना तर ते पिकं पण नंतरून जळून जाते पाण्याअभावी. आणि आत्ता पण ह्या वर्षी पण शक्यता तीच होती, काय माहिती आता खूप पाऊस होऊन जाईल. आणि असा जो अवकाळी पाऊस होतो ना तर त्या पावसाचा जमिनीला काहीच उपयोग होत नाही, कारण जेवढं पाणी येतं ना तेवढं पण ते वाहूनच जातं. असा वीज पाऊस जर झाला ना तरच तो आपल्या शेतीसाठी उपयोगात असतो. आणि वीज पाणी हा आपल्या नंतर विहिरींना पण भरपूर दिवस पाणी टिकतं. आणि जो अवकाळी पाऊस होते ना ते पाऊस दिसायला भरपूर दिसते, पण पूर्ण पाणी हे वाहून जातं. तर त्याच्यामुळं असे अवकाळी पाऊस तर नाही व्हायला पाहिजे. हे नुकसानी आहे त्या पिकाची नुकसान करत्या आणि नंतरून जे आपण पीक करतो ना तर त्याला पण पाण्याचा मग कमी होऊन जातं प्रमाण पाण्याचं. आणि ह्या वर्षी तर शेतीमध्ये गारवा नसल्यामुळे ना खूप उष्णता उठली आणि तो आपला हा एप्रिल महिना तर इतका कडक गेला आहे आणि आता हा पण कसा जातो काही सांगता येणार नाही. तर आजचे याचे पण दोन तीन दिवस झालेले आणि याचं पण भरपूर ऊन आहे, असं उन्हाचं प्रमाण तर दिवसेंदिवस वाढतंच आहे. तर अजून हा पण पूर्ण महिना उन्हाचाच राहील कदाचित. तेव्हा जूनमध्ये कुठंतरी थोडंफार आपटी वातावरण तयार होईल, पण पावसाचं काही सांगता येत नाही. सात जूनच्या पुढं पावसाळा चालू होतो, पण पावसाचं मागच्या वर्षी पण असंच झालं, जून पण पूर्ण कोरडा गेला आणि जुलैमध्ये कुठं थोडाफार पाऊस पडला. पण तसं नियमानुसार जूनमध्येच पाऊस चालू होतो, पण जूनमध्ये काही पूर्ण पाऊस पडत नाही.
आणि तरी त्या मानाने आमच्याकडे ना खूप पाण्याचा भाग आहे हा, त्याच्यामुळे एवढं एवढा पाण्याचा भाग असूनसुद्धा एवढं ऊन लागतंय. तेव्हा न ज्या ठिकाणी पाणीच नाही आहे म्हणजे दुष्काळी भाग आहे त्या त्या ठिकाणी लोकांचं तर अवघडच आहे एवढ्या उन्हामध्ये राहणं म्हणजे. आणि या उन्हाने ना सर्व सर्वांनाच त्रास होतोय, म्हणजे जनावरांना पण होतोय, माणसांना पण होतोय. खूप भयानक ऊन आहे आणि असं ऊन हे मागच्या दो वर्षी पण नव्हतं आणि त्याच्या मागच्या वर्षी पण नव्हतं. तर ह्या वर्षी म्हणजे प्रत्येक जण आहे ना तेच उन्हाचंच बोलतोय, प्रत्येक जण हे उन्हाचीच हे रा आहे, भरपूर ऊन आहे, भरपूर ऊन आहे असं. म्हणजे कोणीच म्हणत नाही की आमच्याकडं ऊन कमी आहे. पाण्याचं जे जी ज्या ठिकाणी पाणी ना तिथले पण लोक उन्हाच्याच नावाने गागताय आणि ज्या ठिकाणी दुष्काळ आहे ते पण लोक ते तर लोक खूपच उन्हाच्या याने गागताय. म्हणजे त्या लोकांना अक्षरशः आता सध्याच मेमध्ये म्हणजे एप्रिलच्या पंधरा तारखेपासून पुढंच इतका पाण्याचा शॉर्टेज आलेला आहे ना, म्हणजे प्यायला पण त्यांना पाणी शिल्लक राहिले नाही आहे. तेव्हा जनावरांचं तर लांबच आहे. त्या मानाने आपल्याकडं कसं का होईना आहे, थोडंफार का होईना प्यायचं पण चालतं, जनावरांचं पण चालतं. तर तुम्ही मागं बघू शकता बघा, तुम्हाला इकडं गिन्नी गवत लावलेलं आहे. म्हणजे थोडंफार का एवढं पण पाणी आपल्याकडं कमी नाही आहे, थोडं पाणी आहे आपल्याकडं. कदाचित जनावरांचा चारा हा पावसाळ्यापर्यंत टिकू शकतो. तर तुम्हाला मागं दिसत असेल बघा, तिकडं ते पहिलं लावलेलं आहे गवत आणि इकडं हे दुसरा हप्ता लावलेला आहे हा. तर तो पण आता एवढं झालेलं आहे असं. म्हणजे जिथं कुठं अजून पाणी आहे ना थोडंफार तर त्या लोकांची शेती अजून पण चांगलीच आहे. म्हणजे शेतीत आता काही सध्या पिकं नाही आहे, पण ज जनावरांचा जो चारा आहे ना तोच चांगल्या प्रमाणावरती अजूनसुद्धा. तर एवढा पाण्याचा फरक पडतो. आणि त्या दिवशी आम्ही काल लग्नाला गेलो तिकडं तर अक्षरशः जनावरांना चारा पण शिल्लक नाही आहे आणि प्यायला पण टँकरने पाण्याची शो हे चालू आहे. म्हणजे दररोज एक टँकर आणायचा आणि त्यांनी सर्व शेतकऱ्यांना पाणी पुरवायचं. आणि एक टँकर का होईना शेतकऱ्यांना पाणी पुरवल का जनावरांना पुरवल, सर्वांनाच असं या पाण्यासाठी अर्धे पोटी राहावं लागत आहे. तर लवकरच खरं पाऊस व्हायला पाहिजे आता. आणि मागचा जो पाऊस झाला ना तो त्या पावसाचा तर काहीच उपयोग नाही ना जनावरांना उपयोग ना शेतीला उपयोग त्या पाण्याचा. कारण एकखटी पाऊस होऊन गेल्यावर काही जनावरांना काही कुठं साचून ठेवता येत नाही आणि शेतीला तर त्या पाण्याचा काहीच उपयोग नाही. ज्यावेळेस आपल्याला वीज पाणी होईल ना त्याच वेळेस आपल्याला शेतीला त्या पाण्याचा उपयोग येतो. असं पाण्याचा उपयोग काहीच नाही आपल्याला या. तर अजून सांगितले दोन तीन दिवस, मग काय माहिती, मला तर नाही वाटत पाऊस होईल असं, आणि नाहीच व्हायला पाहिजे. आता सध्या पाऊस नाही व्हायला पाहिजे. ज्यावेळेस आपण जूनमध्ये नवीन पिकांची सुरुवात करतो ना तेव्हा पाऊस व्हायला पाहिजे. तो त्या पावसाची गरज आहे खरं शेतकऱ्यांना, या पावसाची काही गरज नाही आहे आत्ताच्या सध्या.
आणि तिकडं मागं तुम्हाला बदामाचं झाड दिसतंय पहा, खूप मोठं आहे. म्हणजे ते पण तोडायचं आहे असं काही काहींचं म्हणणं आहे की बदामाचं झाड दारातोंडी ठेवू नये. तर बहुत भरपूर जण बोलले आम्हाला, पण तोडायचं आहे. आता सध्या कसं ऊन भरपूर आहे ना, त्याच्यामुळं तिथं जनावरं बांधली जातात. मग पावसाळ्यामध्ये काढून घेणार आहे आम्ही ते झाड, कारण बदामाचं झाड जर दारातोंडी असलं ना म्हणत्या तर पैसा घरामध्ये टिकत नाही, दरिद्रीचं लक्षण असतं ते. तर आता फक्त एवढं महिनाभरच ठेवायचं आहे ते, नंतर तोडून टाकायचं आहे. कारण तिथं आहे ना जनावर बांधतात बांधतात ना, त्याच्यामुळं तिथं सावली आता सध्या सावली नाही राहणार त्यांना, त्याच्यामुळं मग ठेवलं आहे ते. आणि तिकडे मागं बघा तुम्हाला एक जांभळीचं पण झाड आहे, तर एका दिवशी मी दाखवीन तुम्हाला नंतर ते जांभळीचं झाड. कारण त्या जांभळीला पण आता भरपूर ढवळी फुलं लागलेली आहे. जांभळीची फुलं ही ढवळीचं असतात तर त्याला. आणि त्याच्या साईडला ना तिकडून एक आंब्याचं झाड आहे. आणि ते वाळलेलं झाड दिसतं ना तर ते याचं आहे पिंपळाचं. तर मे म्हणजे मेच्या आसपास पानगळ होती झाडांची. तर गवत पण आता निंदायचं आहे, पण आता थोडंसं अजून एक वेळाला पाणी भरून देऊ त्याला आणि मग निंदून काढू. भरपूर गबळा दिसते त्याच्यामध्ये बारीक बारीक. मग एकदा निंदून झालेलं आहे, पण परत एकदा निंदावं लागणार आहे ते असा अंदाज आहे. मोठं झाल्यावर जाईल सायवडं, मोठं झाल्यावर काही गरज नाही निंदायची, पण अजून एकदा त्याला निंदणी करून द्यावं लागेल. आणि इकडं बघा पूर्ण आपलं वावर आहे खाट. बॅक कॅमेऱ्याने दाखवते, इकडून नाही दिसणार, बॅक कॅमेऱ्याने दिसणार. कारण उन्हाळ्यामध्ये ना याची जमिनीची पण भरपूर हे होऊन जातं. आणि आता वावरा पण तयार करायचे. बघा पूर्ण वावर आपलं हे आता गबळ होतं ते पण वाळून गेलं आहे. आणि आता तयार करायचं त्याला एक दोन दिवसांनी. म्हणजे मग वावर चांगलं शेकलं ना तर पिकं पण पुढची पिकं पण चांगली होतात, चांगलं वावर जर शेकलं तर. आता भरपूर दिवसाचं म्हणजे पंधरा दिवस झाले असतील त्याच्यातले कांदे काढून. आता थोडंसं पलटी केलं की आपल्याकडं पाणी अजून चांगलं असल्यामुळे ना भरपूर चारा जनावरांचा हा व्यवस्थितच आहे अजून पण. आणि गावगाव तर काहीच शिल्लक नाही राहिलेलं आहे, पूर्ण जनावरांना हा वाळेलाच चारा आहे, वल्ला चाऱ्याचं काहीच नाही. तर त्या मानाने आपला पावसाळ्यापर्यंत पुरून जाईल व्यवस्थित वल्ला चारा. आणि पावसाळ्यात तर भरपूरच होऊन जातं, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. फक्त पाऊस व्यवस्थित झाला पाहिजे. पाऊस झाला की मग माणसं शेतकऱ्यांचं पण व्यवस्थित होतं आणि जनावरांचं पण व्यवस्थित होऊन जातं.
आणि इतकं कडक ऊन पडल्यामुळे ना असं समोरसुद्धा पाहता येत नाही, इतकं डेंजर ऊन लागतंय. आणि पूर्ण तरी साडेपाच वाजलेले बरं का, साडेपाच वाजेपर्यंत एवढं कडक ऊन आहे. आणि सकाळी दहा वाजे नऊ दहा वाजेपासूनच ऊन लागायला सुरुवात होती आणि आता तर पूर्ण साडेपाच वाजेले तरी एवढं ऊन लागतंय. म्हणजे पूर्ण सात वाजता दिवस जातो, आता दिवस मोठा आहे त्याच्यामुळं. आणि सात वाजेपर्यंत तर भरपूरच ऊन लागतं. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि क चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.